नमस्कार, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचं काम कशा प्रकारे करायचं असतं या ठिकाणी प्रशिक्षणासाठी या ठिकाणी कॅम्प आयोजित केली आहे. या ठिकाणी आपण विचारू. सर नमस्कार, आपलं हे कॅम्प कशा प्रकारे आपण अ, करताय,
नमस्कार. शहरमध्ये सोलापूर मतदारसंघातील अ, तहसीलदार ऑफिसमधून हे कॅम्प चालू आहे. नऊ तार गेल्या नऊ तारखेपासून चालू आहे, अजून नऊ तारखेपर्यंत चालू होणार राहणार आहे.
कशा प्रकारे तुम्ही माहिती देता देता
तिथं मशीन आहे, इलेक्ट्रिक मतदानचं मशीन आहे.
बरं, हां,
अ, मशीनवर अ, प्रात्यक्षिक दाखवत आहे.
बरं
इथं काय असते, हे व्ही पॅ पॅडवर अ, उमेदवारांचे नाव असते.
बरं
आता डेमो आहे आणि त्यांच्या पुढं नावाचं पुढं चिन्ह असते, चिन्हापुढं बटन असते.
बरं बरं,
तुम्हाला आवडणारे उमेदवार कोण असते त्यांच्या पुढे चिन्हापुढे बटन दाबायचं, मतदान होते. मतदान झाल्यावर व्ही व्ही पॅडवर दिसते तुम्हाला ते. बघ, तुम्हाला दिसल्यावर कन्फर्म करायचं आहे. तुम्ही कन्फर्म केल्यावर मतदान पूर्ण होतं.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आपण या ठिकाणी अ, कशा प्रकारे आपण अ, मतदान केलं पाहिजे या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व भारता भारतामधल्या नागरिक.